जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की भावाची मुलगी भाची सून करून आणण्याची माझी इच्छा आहे. तसं ती आपल्या वडिलांना बोलून दाखवते, पण तिचे वडील तिला म्हणतात की नको बाई, भावाला व्याही काही तू करू नको, कारण तुझ्या भावजाईच्या मनात तसलं काही नाही. तिला तिची लेक तुझ्या घरी द्यायची इच्छा नाही आणि ती तुझं मन देखील जपणार नाही. म्हणून भाऊ तू काही व्याही करून घेऊ नकोस आणि भाचीला काही सून करू नकोस. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. भाऊ ग करते याहीन बाप म्हणे नको बाई, भाऊ ग करते याहीन बाप म्हणे नको बाई, आताच्या भावजायान मन धर याच्या नाही, आताच्या भावजयान मन धर याच्या नाही. भाऊ भावजाई बोलता ती मला बाई, दुबडी बहीणन लेक देयाची नाही. भावाच्या मनात भाच्याला करा जावई, बोलती ग भावजाईन माझ्या मनी येत नाही. बोलती ग नणंद बाईन मी तर दुबडी कशाण, माझ कपाळीच कुंकू भडक्या मारी गणिशाण. बोलती नणंद बाई मी ग दुबडी कशाण, काळ्या गमण्यामधीन मंगळसूत्राचं निशाण. बोलती नणंद बाईन मी तर गरीब कशाण, माझ्या हाती चुडान हिरव दिसत निशाण.